हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे आपली गोकुळाष्टमी आणि आपलं 15 ऑगस्ट. तर हा त्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी बघितल्याप्रमाणे तुम्ही उंबरठ्याला छान असं लेप रांगोळी मस्त काढली. त्यानंतर संध्याकाळी आधी घरातली पूजा केलेली गोकुळाष्टमीची छोटीशी अशी छान पूजा केली. झेंड्याची पण मी दरवर्षी पूजा करत असते, सो झेंड्याची पण छान अशी पूजा केली. सर्वांना गोकुळाष्टमीच्या व 15 ऑगस्टच्या खूप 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 शुभेच्छा. नंतर शिवाय व ओम हे देखील मस्त असे रेडी झालेले. शिवाय व ओमने देखील छान अशी पूजा केली मस्त. त्यांना देखील पूजेची बऱ्यापैकी आवड आहे, तर त्यांनी देखील पूजा केली. सकाळी देखील यांच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता 15 ऑगस्टचा. तर आम्ही देखील तेथे, मी देखील तेथे गेले होते. सर कॉलेजला गेले होते. मग शिवाय ओमच्या सोबत मी देखील त्यांच्या स्कूलमध्येच गेली होती. खूप भारी वाटत होते.
हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज गोकुळाष्टमीच्या पण खूप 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 शुभेच्छा. तर ही माझी आजची मस्त छान अशी गोकुळाष्टमीची पूजा झाली आहे.
साधी सोपी. श्रीकृष्ण भगवानांजवळ एवढीच इच्छा की सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य सगळ्यांना सर्व लाभो व सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होत.
तर इथली आपल्या घरातली पूजा केल्यानंतर आम्ही गेलो मोठ्या घरी. तेथे पण खूप छान पूजा ही मांडली होती. ह्या आहेत आमच्या माई, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत ह्या. तो शिवाय ओम आणि त्याच्या बाजूला जी आहे ती आहे आमच्या भाचींची मुलगी वृंदा. त्यांनी छान असे फोटो काढले. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी थिरकवले मस्त असे पाय फिरी फिरी नाचवर. जो वाईन कलरचा घागरा घातलेला आहे त्या माझ्या भाच्या आहेत, त्या पुण्याला असतात, माझी भाची आहे ती. त्यानंतर ब्ल्यू कलरचा जो घागरा आहे त्या आमच्या मोठ्या दीदी माझ्या जाऊबाई आहेत. त्यानंतर त्यांच्या बाजूला आमची मुलगी नम्रता. ह्या येल्लो साडीमध्ये आहेत त्या माझ्या मोठ्या नणंदबाई चाळीसगावच्या, त्या चाळीसगावला लेक्चरर आहेत ज्युनियर कॉलेजला. आम्ही मस्त गरबा खेळला. छान अशी साऊंड सिस्टीम लावलेली होती. आत्ता व्हिडिओमध्ये ऐकवलं असतं गाणं, पण परत कॉपीराईट स्ट्राईक येतो, त्यामुळे व्हॉल्यूम पूर्ण कट केलेला आहे. ग्रीन साडी जी घातली आहे ती माझ्या गावातल्या आमच्या ताई आहेत, माझ्या नणंदबाई, त्यांची सून आहे. मधूनच पिल्लं दिसले नाही शिवाय ओम, सो त्यांना शोधण्यासाठी मध्ये गेले मी कुठे आहेत ते, कारण एक सेकंद जरी नजरेच्या समोरून गायब झाले तर भीती वाटत असते की काय उद्योग तर नाही करत ना. तो तिथं शिवाय आलेला होता, त्यामुळे परत आम्ही आमचं सुरू झालेलं आहे.
माझा घागरा इतका मोठा होता की लिटरली तो हाताने धरावा लागत होता. पायाखाली येत होता सारखा तो. सो धरून <laughs> पण हौस. सो आम्ही खूप छान एन्जॉय केलं आणि सगळे आलेले पण होते. कोणी संध्याकाळी आलं होतं, कोणी दुपारी आलेलं होतं. आमच्या मोठ्या ताई पण आल्या होत्या. दाखवते तुम्हाला मी. तर इथं आमच्या मोठ्या ताई आहेत, या वांबोरीला असतात. त्यांनी पण येल्लो साडी घातलेली आहे. ते परत आमचं सुरू झालं काहीतरी. त्यांनी पण येल्लो साडी घातली आहे. तिकडं पुढे आहेत त्या. हे काही कॉलनीतले, काही इथं एक आमचे सर आहेत, राणे सर, त्यांच्या मिसेस. हे काही कॉलनीतले. ह्या आहे आमच्या मोठ्या ताई, ज्या आत्ता आल्या त्या बाहेर. असे काही प्रोग्रॅमच असतात की जेव्हा आपण छान असं मस्त सजतो, मेकअप करतो, छान असं एन्जॉय करतो. तर मस्तपैकी छान असं आम्ही सर्वांनी एन्जॉय केलं आणि सगळ्यांनी एन्जॉय करायलाच पाहिजे, कारण लाईफ is unpredictable. त्यामुळे खूप छान मस्त एन्जॉय करून घ्या. जो क्षण आला आहे तो आनंदाने घालवा मस्त. सगळ्यांना गरबा खेळून माझ्या सासूबाईंना म्हणजे आमच्या आई माईंनासुद्धा <laughs> थोडेसे पाय थिरकावेसे वाटले. सो त्या पण आल्या 1-2 मिनिट फक्त. वय किती जरी असलं तरी हौस ही प्रत्येकांना असलीच पाहिजे. खूप छान त्यांनी पण पाय थिरकवले त्यांचे. त्यांना पण प्रत्येक गोष्टीची अशी हौस आहे खूप.
ह्या आमच्या 2 नंबरच्या ताई नणंदबाई माझ्या बाजूला ज्या आहेत त्या येल्लो साडीमध्ये, तर त्या चाळीसगावहून आल्या होत्या खास गोकुळाष्टमीसाठी. त्या पुढे ज्या येल्लो साडी घातलेल्या आहे त्या वांबोरीहून आलेल्या होत्या खास. नम्रता म्हणजे आमची मुलगी जी नाशिकला सर्व्हिसला असते, सो ती देखील खास गोकुळाष्टमीसाठी आलेली होती. तर सगळे असे आले की एकत्र खूप छान मजा वाटते, खूप छान आनंद पण होतो आणि एन्जॉय पण खूप मस्त होतो सगळे जमा झाले की. नंतर पुन्हा आमचं फिरी फिरी चालू झालेलं आहे शेवट.
हाय पोरिये ती लगन मना चालवणी, कोण गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी, कोण गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी, कोण गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी, कोण गावनी सय हाय पोरिये ती लगन मना चालवणी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच.
2 दिवस फार एन्जॉय केला आम्ही गोकुळाष्टमी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण. त्या दिवशी रक्षाबंधन पण सेलिब्रेशन होतं. रात्रीचे 2-2 3. त्यानंतर वाजले 12. मग नंतर पूजा आमची सुरू झाली आहे. तर मी एक गाणं म्हटलं होतं, हे गोपाल कृष्ण करू आरती तेरी, तेव्हा रेकॉर्डिंग नव्हतं केलेलं. मग नंतर कृष्णाची आरती वगैरे सगळी आम्ही लावलेली. आमचे मोठे दादा आणि दीदी आहेत आणि त्यांनी आरती घेतली.
हे आमचे भाचे आहेत. हे असं चित्र खूप सुंदर ड्रॉ केलं होतं सर. हे माझ्या सासूबाई, हे आपले बच्चा कंपनी. तर आरती या ठिकाणी छान अशी सुरू झालेली आहे. भरपूर जण जमा झाले होते. ज्यांना ज्यांना बोलवलं होते ते सगळे आलेले. त्यांनी आरती केली. नंतर आम्ही दोघांनी आरती केलेली.
पोरांना पण दे. जा रे बाहेर.
नंतर आपल्या शिवाय आणि ओमला देखील आरती करायला बोलवले, कारण ते जर तिथून गेले असते तर परत त्यांना शोधा. त्यांनी पण मस्त अशी आरती केली दोघांनी पण.
आरती खूप मोठी असते, त्याच्यामुळे सगळ्यांना छान असं ओवाळायला मिळतं मस्त. आणि त्या झाल्यानंतर छान अशी आम्ही पूजा केली सगळ्यांनी. प्रसाद दिल्यानंतर हळदी कुंकू सर्वांना. ही आहे वृंदा, भाचींची मुलगी. खूप क्यूट आहे ती पण. मस्त खेळले शिवाय ओम आणि ती, शिवाय आणि ती. ओमला म्हटलं फोटो काढ, पण ओम काय आला नाही. मग त्यांनी माईंसोबत फोटो काढले. नंतर ह्या आहे माझ्या गावातल्या नणंदबाई एक नंबरच्या. नंतर मध्ये दोघं पण नंदा आहेत आणि लास्टला त्यांची मैत्रीण आहे नंदेची. नंतर मी मोठ्यात आमच्या ताई गावातल्या, ही आहे त्यांची सून गावातल्या ताईंची. ही आहे कॉलनीमधल्याच आमच्या, खूप छान आहेत त्या पण ताई. ही माझी भाची सून गावातल्या नंदेची सूनबाई. तर आमची फॅमिली. नंतर दुपारी आमचं दुसऱ्या दिवशी दुपारी झालं रक्षाबंधन.
त्या मुलं पण राखी बांधायची राहून गेली त्याची.
आमच्या घरात आहे.
त्याने मला हे तरी दिलं हा ना.
त्यांची रक्षाबंधन आहे का?
त्यांची ऋषीपंचमीला असते.
अहो, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी.
लोक म्हणतील यांच्या घरात डॉक्टर एवढे प्रॅक्टिस करते, एवढे टेबल.
भिंतीची ट्रीटमेंट चालू आहे.
नाही नाही, ते पेशंट आहेत ते म्हणून इकडे लावलेले आहेत.
ओ, सुरू करू दे लाईन ना, तिथे लाईन राहते तिथे.
पहिले माझी अपॉइंटमेंट घ्या.
आता कुठे त्यांचा डायग्नोसिस करून
आ?
अर्ध डोकं दुखतं म्हणे माझं.
कोण म्हणे? सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे का अर्ध डोक्याचा?
घर बसल्या डॉक्टर आले हो ना.
म्हणजे होतच नाही डायग्नोस, म्हटलं काय होतंय. तुम्ही यायचं ना, टेन्शन हेडेक येतं.
तुझी बहीण गाडी ती बसवणार नाही अय बाई.
त्यानंतर सकाळी आम्ही आधी 15 ऑगस्टला छान असे फोटो क्लिक केले. हर घर तिरंगा सांगितलेला होता. सो आम्ही सगळ्यांनी पोरांनी वरती जाऊन टेरेसवर तिरंगा फडकवला. भेटूया छान अशा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.